गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू, आवाज येतो का? हो. गुरुर देवो महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म, तस्मै श्री गुरुवे नमः. आज आपल्या गावामध्ये हरिभक्तपरायण गोविंद महाराज यांची पुण्यतिथीनिमित्त आज आपण या ठिकाणी सर्व जमलेलो आहोत. त्यांच्या आत्म्याला सुख शांती लाभो, ऐश्वर्य लाभो आणि आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद सदैव त्यांच्या पाठीशी राहो, अशा प्रकारची विनंती तुम्हाला आणि भगवंताला करून या ठिकाणी आपल्याला आज या संताबद्दल बोलायचं आहे. संताबद्दल बोलताना गुरु हा शब्द महत्वाचा आहे. गुरुपासूनच आपल्याला सगळं काही मिळतंय. कोणतीही विद्या, कोणतीही असू द्या, काही बी घ्या, गुरुशिवाय नाही. महाराजाचा काळ जर मागचा विचार केला तर तेव्हा माळकरी झालेला माणूस, तेव्हा मागाचा चाळीस वर्ष, तेव्हापासून आजपर्यंत येवलेसे रोप लावेले द्वारी, आजपर्यंत त्यांनी हा परमार्थ आपल्या सगळ्याला दाखवला, टिकून ठेवला आणि हे वृक्ष या ठिकाणी लावलेला आहे. कारण असे संत एकासाठी नाही तर अनेकासाठी उपयोगाचे असतात. आपल्याला संत दिसला पाहिजे, कळाला पाहिजे. आपल्याला एखादा माणूस दिसतोय, दिसणं आणि कळणे सांगतो तुम्हाला, दिसतोय पण ते कळत नाही आपल्याला. कळायला येते पाहिजे जातीचे. आपण डॉक्टरकडे गेल्याशिवाय आपल्यात काय आहे काय नाही कळत नाही. आपल्याला डॉक्टर सांगते आपल्यात काय गुण आणि काय दोष.
बसा एवढ्या हा.
आपल्यामध्ये काय गुण आहेत किंवा काय दोष आहे ते कळण्यासाठी डॉक्टरकडे जावं लागतंय. संत कळण्यासाठी अंतरंगात बघावं लागतात. त्यांच्यामधले गुण ज्याला कळाले त्याला संत कळाला.
आणि हे संत एकदा का कळाला, आपणा सारिके करीती तात्काळ, नाही काळ वेळ तया लागी म्हणा. गोविंद महाराज पूजनीय आदरणीय असे माझे गुरु आहेत. त्यांनीच मला कृपा झाली आणि इथपर्यंत आणलं आणि त्यांच्यामुळेच आज, कारण गुरु पाठीशी असल्याशिवाय बोलता येत नाही, लक्षात ठेवा. चल, तर अशा प्रकारे जर बोलायचं झालं तर आमच्या महाराजांनी सांगितलंय, त्याच्यावर मी दोन शब्द बोलेन. आणि बोलताना आपण सर्व माझ्यापेक्षा वडील आहात वयाने, अनुभवाने, आणि मी तुमच्या इथला आलेला पाहुणा आहे आणि तुमचा मुलगा आहे. आता वडील आणि मुलगा म्हणल्यानंतर वडिलाने माफ करायचं राहतंय आणि मुलाने बोलायचं राहतंय. हे बोलायचं कशासाठी हे सांगतो तुम्हाला. येत असे कळवळा म्हणून या का तुमच्याबद्दल माझ्या मनात प्रेम आहे म्हणून तुम्हाला बोलणे आहे. तुमच्याबद्दल प्रेम नसल्यावर मी तुम्हाला बोलणार नाही. ज्याच्याबद्दल प्रेम आहे त्याच्याबद्दल माणूस त्याचा विचार करते की यांचं चांगलं झालं पाहिजे. आपण आपल्या मुलावर प्रेम असते म्हणून त्याच्यासाठी बोलतो, हे करू नको ते करू नको. आज मला माझ्या वडिलासाठी बसलेल्या भावासाठी, बहिणीसाठी, आईसाठी बोलायचं आहे. काय कारण जर मला काही कळत असलं तर माझ्या वडिलाचं चांगलं झालं पाहिजे, माझ्या आईचं चांगलं झालं पाहिजे. मुलाचं कर्तव्य आहे की आपल्या आई वडिलाला चांगल्या प्रकारे सांगणे. एखाद्या मोठ्या लेकरा, मोठ्या माणसाला बघा, एखादा लेकरू हाताला धरून आपल्या बाबाला सांगते, बाबा तू दारू पिऊ नको. खरंच विचार करा, त्या लेकराने बोललेल्या याच्यामध्ये काय ताकद आहे. अरे एवढ्या मोठ्या वडिलाला हाताला धरलेला लेकरू सांगताय बाबा तू दारू पिऊ नको, याच्यावर तरी माणूस सुधारला पाहिजे. वडिलाबद्दल मला सांगायचं आहे, आईबद्दल सांगायचं आहे, भावाबद्दल सांगायचं आहे. पाचच मिनिटं वेळ झालेला आहे, पण आज या संताच्या रूपाने आपल्याला काहीतरी मिळालं पाहिजे आणि काहीतरी कळायला बी पाहिजे. एक तर मिळालं पाहिजे आणि कळालं पाहिजे. कळाल्याशिवाय मिळाल्याची किंमत कळत नाही. म्हणून चुकलं तर माफ करा, पण एक अंदाजा तळमळ आहे म्हणून बोलायचं आहे. देवापेक्षाही आई वडील श्रेष्ठ आहेत हे सगळ्याला मान्य आहे.
बरोबर आहे. पण आई वडील श्रेष्ठ आहेत हे खरंच आहे. याच्या अगोदर छोटं उदाहरण सांगतो तुम्हाला, जमेल नाही जमेल पण तळमळ लक्षात घ्या, बाकी काही नाही हं? कारण तुम्ही माझ्यापेक्षा सर्व वरिष्ठ आहेत. पण लोखंड आहे लोखंड, सोनं आहे सोनं, याच्यात कोण श्रेष्ठ आहे? तुम्हाला आम्हाला कोण श्रेष्ठ आहे तुम्हाला माहिती आहे, पण मीच सांगतो, सोनं श्रेष्ठ आहे. सोनं ते कशामुळे श्रेष्ठ आहे? लोखंडाने याच्यामध्ये श्रेष्ठ कशामुळे आहे? त्याच्यात असे काही गुण आहेत की ते लोखंडापेक्षा श्रेष्ठ आहे म्हणून सोनं श्रेष्ठ आहे. लक्षात ठेवा, लोखंडापेक्षा जर त्याच्यात गुण नसले तर त्याला श्रेष्ठ मानलं जात नाही. सोन्यात गुण आहे म्हणून श्रेष्ठ आहे. माफी मागून तुम्हाला बोलतो, देवापेक्षा जर आई वडील श्रेष्ठ आहेत आहेत पण देव किती श्रेष्ठ आहे आधी ह्याचा विचार करावा लागेल. आणि देव कशामुळे श्रेष्ठ आहे? जे आहे देव मोठा आहे, त्याच्यापेक्षा आई वडील मोठे, पण देव एवढा मोठा कशामुळे आहे? त्याच्यामध्ये काय गुण आहेत? त्याच्यापेक्षा आई वडिलांमध्ये श्रेष्ठ गुण असावा तेव्हा ते आई वडील श्रेष्ठ. माफी मागून सांगायला लागलो तुम्हाला, कारण गुण पाहिजे, गुणाशिवाय श्रेष्ठता नाही. ज्ञान पाहिजे तेव्हा मान आहे, डिग्री पाहिजे तेव्हा नोकरीला घेतलं जाते, त्याला काहीतरी कळावं लागेल. तुम्हाला नाही कळू द्या, ज्ञान नसू द्या, आचरण श्रेष्ठ असलं तरी सर्वश्रेष्ठ आहे. चला, आई वडील श्रेष्ठ कशा प्रकारचे याच्यावर माफी मागून बोलायला लागलो, त्यांच्यामध्ये गुण पाहिजे, गुण. अरे एखादा जर या ठिकाणी जर मदिरा पिऊन दारू पिऊन जर लोळून नालीत पडला, त्याचा जर मुलगा माळकरी असला तर त्यांनी यांचं दर्शन घ्यायचं का यांनी त्यांचं दर्शन घ्यायचं? माफी मागून तुम्ही विचार करा. आपली शुद्धता वडिलांनी टिकवली पाहिजे. शुद्ध व्हा, आता तरी पुढे हाचे उपदेश, तुम्ही शुद्ध व्हा. अरे तुम्ही पूजनीय आहेत, आदरणीय आहेत, देवा बरोबर आहेत, पण देवाचा कुठला गुण आपल्या अंगी आहे याचा विचार करा. ज्याचा लेक माळकरी आहे त्याचा बाप हा महाराजांनी सांगितलं काय, त्या दोघांचाही ताळमेळ बसत नाही. आपल्यात गुण येऊ द्या. तुम्ही श्रेष्ठ आहेत मान्य आहे, पण कोणत्या गुणाने श्रेष्ठ आहेत? एकादश आहे का, भजन आहे का, पूजन आहे का, ध्यान आहे, काय आहे श्रेष्ठ गुण ज्याच्यामुळे तुमचे पाय धराव, पाय तुमचे अवश्य धराव. तुम्ही वंदनीय आहेत, पण असे गुण ठेवा की त्या गुणाने घरचं कल्याण झालं पाहिजे, जन्मलेल्या लेकराचं कल्याण झालं पाहिजे आणि आदर्श प्रत्येकाला वाटला पाहिजे. असे गुण तुमच्या ठेवा. अरे घरचेच काय, कोणताही माणूस तुमचं दर्शन घेईल. घरचे घेतले याच्यात नवल नाही, आई वडील वंदनीय आहेत. अरे तुम्ही घरात जेवढे वंदनीय तेवढे गावात असले पाहिजे, आणि गावात जेवढे वंदनीय तेवढे तालुक्यात कुठे गेले तर असले पाहिजे. का बरं? सोन्याला कुठेही किंमत आहे, घरातच किंमत आहे का? तुमच्या बोटात आहे तेव्हाच किंमत आहे का? अरे सोन्याला कुठेही किंमत आहे. तुम्ही एकदा वंदनीय झालात ना, घरात काय बाहेर निघल्या बरोबर तुम्हाला किंमत आहे. ते गुण पाहिजे, हे गुण तुमच्यात आले पाहिजे. आणि हे गुण येण्यासाठी एकदा ऐकलं ना ताबडतोब बदलच झाला पाहिजे आपल्यामध्ये. आपण आता काही लहान राहिले नाही. अरे आपल्यामुळे घर सुधारलं पाहिजे, गाव सुधारलं पाहिजे, शेजारी सुधारला पाहिजे. आपल्या वागण्यात काय चुकतं हे कळायला पाहिजे आणि चुकलं की दुरुस्त केलं पाहिजे. काय सांगावं तुम्हाला, अहो घर बरबाद झाले होतेच आणि व्यसनमुक्त व्हाय नाही हे कशामुळे? मोठेच माणसं सुधरून नाही. माफी मागून बोलायला लागले. अरे ते मोठे माणसं सुधारले बारकाला वेळ लागेल पण नक्की सुधारतील. याच्यामुळे मोठी मंडळी आहे ना, तुमचा आदर्श आम्हाला द्या, तुमच्याकडे बघून आमच्या सुधारणा होऊ द्या. महाराजाकडे बघून आमच्या सुधारणा झाल्या असं महाराजांनी माझ्यासारखे कितीतरी लोक सुधारून दिले. महाराजामुळे आमचं आयुष्य वाढलं, आमचं सगळं वैभव वाढलं, धन मान सगळं वाढलं. ते कसं वाढलं हे सांगायला टाइम नाही, पण अशा प्रकारे काहीतरी कळू द्या. अरे आपल्यामुळे सर्व सत्यानाश होत असेल तर आपलं दर्शन कुणी घ्यावं, कुणी घ्यावं? आपल्याला कळण्याची गरज आहे. भूल गया मानव मर्यादा, भूल गया मानव मर्यादा, कलयुग की जब हवा चली. कलयुगामध्ये माणसाने मर्यादा सोडलेली आहे. धूप कपूर बिकेन नारियल, तुम्ही आत्ता मांडा, काही विकत नाही, पाच नारळ विकणार नाही, कोणीच देवाला फोडायला तयार नाही. धूप कपूर बिके ना नारियल, शराब विक रही गली गली म्हणा. अहो तो कुठं वास येते का नाही तिकडे माणूस पळत चालले. कुठं वास आहे का की त्याचा? कुठेही राहू द्या, अंधार राहू द्या, काही राहू द्या, काही राहू द्या, काठा मोडू द्या, काही होऊ द्या, तिकडं बोलवायची गरज नाही. अरे एकाने सांगू तर नुसते वासावर बी चाललाय माणूस. मंदिरात एवढं मोठ्याने ओरडत आहे तरी तिकडे जाईना. भूल गया मानव मर्यादा. अरे हे सांगण्यासाठी संत आहेत, लक्षात ठेवा. हा कार्यक्रम म्हणजे नुसता कार्यक्रम नाही, अरे प्रत्येकाच्या जीवनामध्ये बदल घडण्याची गरज आहे. ज्या दिवशी मी महाराजांच्या संगतीत गेलो त्या दिवशी त्यांच्या हाताने मला त्याच दिवशी त्याच ठिकाणी माळ टाकण्यात आलेली आहे, त्याच ठिकाणी आणि त्याच दिवशी. बदल घडायला वेळ नाही. तर अशा प्रकारे प्रत्येकाने संत ओळखा. उगा नुसतं कार्यक्रम, बरं आजपर्यंत कुणीच कार्यक्रम ऐकला नाही असं आहे का इथं? प्रत्येक कार्यक्रम ऐकलेलाच माणूस आहे. आणि प्रत्येक वेळेस सांगितलं जात आहे की तुम्ही काय करा, संत व्हा संत, यांच्याकडे बघून व्हा, यांच्याकडे गळा तुळशी माळा गोपीचंदन टिळा, काहीच नाही ना आलं, नुसता कपाळाला गंधन गळ्यात माळ घातली ना तरी तुमचं चांगलं आहे. कारण या घातल्यामुळे काय होत आहे, काय होतंय घातल्यामुळे माहिती आहे का तुम्हाला काय होतंय ते? हे घातल्यामुळे बंधन आहे, बंधन. आणि आपल्याला मोकळ राहायची सवय लागली, आपल्याला बंधून नाही. आता बी टाइम झाला तर लोक आता उठून जावा का थांबिता, कसं करता? आपल्याला लय वेळ आपल्याला नाही ऐकू वाटत, चांगलं ऐकू वाटत नाही, बंधन नको आहे आपल्याला. आणि हे बंधन आहे, ज्याने विठ्ठल मात्रा घ्यावी त्याने पथ्य पाळावं. अरे हे घेतल्यानंतर तुमच्या घरात, तुमच्या शरीरात, तुमच्या विचारात वाईट कुठलंच येत नाही. आणि आपल्याला वाईट सोडायचं नाही म्हणून आपण तिकडे जात नाही. आणि मग आपल्यात सगळं वाईटच असेल सगळं, एक तरी गुण तुम्ही विचार करायचा की माझ्यात कोणता गुण चांगला, विचार करा, करा विचार तुम्ही. अरे आपण जर देवापेक्षा श्रेष्ठ आहे तर कोणता गुण आहे आपल्याकडे देवाचा तरी त्याच्यापेक्षा श्रेष्ठ आहे का एखादा गुण? आपली पूजा व्हायची असेल, अरे साधू संताला मान आहे, कशामुळे मान आहे आम्हाला इकडे, कशामुळे आहे? इथं आम्ही काय आलोत? तुम्ही ना आम्ही सारखेच, काय बदल आहे आमच्यात आणि तुमच्यात काय आहे? काय बी बदल नाही. काय फरक काय आहे? अरे आमच्या कपाळाला जगाच्या मालकाचा बुक्का.
आहे? एकाने सांगितलं नंबर प्लेट आहे, बघितल्याबरोबर ओळखू येते. हे दिसलं तरी होय पापाचा पातुटी. अरे तुम्हाला बुक्का कपाळाला लागणं वैभव आहे, तुमचं सुख आहे, शांती आहे, समाधान आहे. हे लावल्यानंतर वाईट शक्ती, वाईट दोष, गुण तुमच्या जवळ सुद्धा येत नाही. आमचे माळकरी जेवढे बी माणसं आहेत यांच्याकडे बघा, यांचं भजन बघा, पूजन बघा. अरे बोलायला लागलं तर सहा सहा तास संपत नाही. का संपत नाही? त्यांच्या आतमध्ये ते भरून आहे, आतमध्ये आतमध्ये. आणि काय काय माणसं तोंड उघडले की आतून वास येते, भर करून जाते लांबून. आतून बाहेर. यांच्यातून काय आणि बाकीच्यातून काय निघतंय याचा विचार करायची गरज आहे. नुसतं मनोरंजन म्हणून ऐकायचं नाही, आपण आपला विचारच केला पाहिजे. कवा तरी विचार करा, आपल्या लेकरा बाळाचा विचार करा, आणि त्यांच्यासाठी तरी, त्यांच्यासाठी तरी. अरे तुमच्या कपाळाला बुक्का लागला, तुमच्या घराचं चांगलं झाल्याशिवाय राहणार नाही. आणि ज्यांच्या घरात बुक्का आहे त्यांच्या घरात सुख शांतीच आहे. त्यांच्या घरात अहो सुख आहे, शांती आहे. मला काय सांग, अतिशय तळमळ, एक तरी माणूस सुधारला पाहिजे महाराजांच्या पुण्यतिथी निमित्तानं. दरवर्षी एकाच तरी चांगलं झालं पाहिजे. अरे एक तरी स्वर्गाला जा, एका तरी घरात आनंद फुलला पाहिजे. माळ गेली की आनंद आला, लक्षात ठेवा. तुमच्याकडे माळ आली की आनंद आला. करून बघा. अरे दारू सोडून बघा, दारू सोडून बघा काय समाधान आहे. तुमच्या घरातली लेकरं कशी आनंदी होतात, गाव तुमचं चांगलं म्हणतंय. कारण आठवीशी कृपाळू देवाशी आमच्या महाराजाची आज्ञा आली. आता किती सांगा, बोलिलेले Kure Gh वाकुडी उत्तरे करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध आहे. बोलताना मला माहिती आहे विषय बोलायसारखा नव्हता तरी बोललो. उगा तुम्ही माझे आई वडील म्हणून बोललो, चुकीचं बोललो, पण तळमळ तुमच्यासाठी आहे, तुमच्या लेकरा बाळासाठी आहे, एवढंच माझं म्हणणं आहे. माझे गुणदोष काढू नका, बोललेलं सोडून द्या. जर कुणाला योग्य वाटलं तर विचार करा, नाही तर नका करा. पण कृपया तळमळीने तुमच्यासाठी बोललो म्हणून मला दोष देऊ नका. या ठिकाणी सर्वांची माफी मागतो बोलल्याबद्दल. पुन्हा एकदा आमचे.
थोडंसं हे करा. उठ जाव सेवेत आणि एक मिनिट.